मावळा संघटना खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या प्रेरणेतून, विचारातून चालू झालेली ही संघटना आजची ही नवी मोहीम आहे. या मोहिमेचं वैशिष्ट्य म्हणजे गडकिल्ला स्वच्छता करणे हे उद्दिष्ट असून त्याच्या मागून अनेक युवकांना प्रेरित करायचं आहे की गडकिल्ला ही संवर्धन, स्वच्छता ही आपल्यासाठी महत्त्वाची आणि उद्याचा इतिहास हा पाहायचा नसून अनुभवायचा आहे. त्यासाठी खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या माध्यमातून चालू झालेली खरंच युवकांना ते प्रेरणा देणारी मोहीम आहे आणि या मोहिमेमध्ये अनेक युवक सहभागी होऊन आपली नोंद अनेक कामाच्या माध्यमातून देत आहे. त्याच्यातून खरंच या गडकिल्ले जोपासण्याचं काम निश्चित होईल. मी पण या इतिहासात एक साक्षीदार होण्याचे आम्हाला सहभाग मिळतोय, त्याचा आम्हाला फार आनंद आहे. आणि ही मोहीम याच्यामध्ये अनेक विद्यार्थी, तरुण, सहकारी, अनेक महिलांचा सहभाग आहे, मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. त्यांचंही मी आभार मानतो. आणि या मोहिमेत दिवसेंदिवस वाढणारा प्रतिसाद खरंच निश्चित हा वेगळा संदेश देणार आहे. जय शिवराय.